नमस्कार मित्रांनो, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, शासन स्तरावरून मागच्या सत्रामध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत परीक्षा झालेली होती नवसाक्षरांची आणि त्यांचे जे गुणपत्रक आहे, जे प्रमाणपत्र आहे ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत शासनाकडून एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला त्या नवसाक्षरांचे जे गुणपत्रक आहे, प्रमाणपत्र आहे ते डाउनलोड करता येणार आहे. तर ते कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार चोवीस पोर्टलवरून नवसाक्षराचे जे गुणपत्रक आहे ते डाउनलोड कसे करायचे याचा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. सोबतच मित्रांनो, जर आपल्याला प्रमाणपत्र ते गुणपत्रक डाउनलोड करताना आपल्याकडे जर माहिती उपलब्ध नसेल तर एक ट्रिक मी आपल्याला सांगणार आहे, त्यावरून सुद्धा आपण अगदी सहजपणे आपल्या जे नवसाक्षर होते त्यांचे जे गुणपत्रक आहे ते डाउनलोड करता येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये जी परीक्षा झालेली होती नवसाक्षरांची, त्यांचे आपल्याला आता गुणपत्रक जे आहे ते डाउनलोड करून कार्यालयाला सादर करायचे आहे. तर आपल्याकडे जर या सूचना आलेल्या नसतील तर येतील कदाचित. आणि मित्रांनो, यावर्षीची जी परीक्षा आहे ते आता मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे आता आम्हाला मागच्या सत्रामध्ये जे परीक्षा झालेली होती नवसाक्षरांची त्यांचे गुणपत्रक डाउनलोड करून ऑफिसला त्याची प्रत मागवलेली आहे. तर मित्रांनो, ते गुणपत्रक आपल्याला डाउनलोड करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथे आपल्याला तिथून डाउनलोड करता येणार आहे. हे असणार आहे मित्रांनो, आपल्याला वरिष्ठ स्तरावरून एक एक्सेल शीट प्राप्त झालेली असेल आणि त्यामध्ये आपल्या पूर्ण केंद्रांतर्गत किंवा तालुका अंतर्गत जे काही नवसाक्षर परीक्षेला बसलेले होते मागच्या सत्रामध्ये त्यांचा संपूर्णतः रिझल्ट त्या एक्सेल शीटमध्ये आलेला असेल. परंतु जर काही कारणास्तव त्या एक्सेल शीटमध्ये जर आपला रिझल्ट दिसत नसेल किंवा आपले जे नवसाक्षर होते त्यांचे नाव जर दिसत नसेल तर आपल्याला आता तो रिझल्ट कसा पाहायचा? तर आपल्याकडे मित्रांनो ते जे परीक्षा झालेली होती त्यांचे गुणपत्रक जे पेपर्स वगैरे आहे ते होते आणि त्याच्यावरून आपल्याला त्यांचा एनरोलमेंट नंबर टाकून आपल्याला ते त्यांचं गुणपत्रक डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, पेपर वगैरे नसतील काही कारणास्तव आणि जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल तर एक महत्त्वाची ट्रिक मी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, हे जे पोर्टल आहे राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्थान, याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला बघा उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, इथे आपल्याला त्या नवसाक्षरांचे गुणपत्रक डाउनलोड करण्यासाठी हे पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. तर इथे एनरोलमेंट नंबर टाकताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शाळेचा युडायस क्रमांक टाकायचा आहे आणि झिरो झिरो वन पासून सुरुवात करायची आहे. जर आपल्याकडे काहीच साहित्य जर उपलब्ध नसेल तर तर बघा, जसं आता माझ्याकडे काही नवसाक्षर परीक्षेला बसलेले होते आणि आता मी इकडे ट्रेनिंगला असल्यामुळे सर्व जो डाटा आहे माझा तो सर्व शाळेमध्ये आहे आणि मला अर्जंट हे गुणपत्रक जे आहे ते डाउनलोड करायचे आहे. तर मला मी आता काय करणार आहे, इथे माझ्या शाळेचा युडायस क्रमांक टाकणार आहे आणि त्याच्या समोर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, झिरो झिरो वन पासून सुरुवात करायची आहे, कारण आपण आपल्या नवसाक्षरांची जी परीक्षा झालेली होती त्यांचे एनरोलमेंट नंबर याच पद्धतीने तिथे दिलेले होते. तर त्यानंतर आपल्याला सिलेक्ट इयर करायचं आहे. दोन हजार चोवीस ची परीक्षा होती ती आणि सिलेक्ट मंथ जे आहे ते मार्च होती, मार्च मध्ये झालेली होती ती परीक्षा दोन हजार चोवीस ला. तर बघा आता मी सर्व भरलेलं आहे. खाली आपल्याला मित्रांनो सिम्पली हा जो एक कॅप्चा दिलेला आहे आपल्याला हा जशाच्या तसा तिथे फिल करायचा, हा कॅप्चा इथे फिल करायचा, त्यानंतर सबमिट करायचा आहे. तर बघा मी तो कॅप्चा सुद्धा इथे फिल करून घेतो. तो कॅप्चा आपल्याला थोडा कठीण दिसणार आहे दिसताना, परंतु केअरफुली आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. जसा आता हा एट व्ही क्यू आहे इथे, त्यानंतर कॅपिटल ए आहे, त्यानंतर छोटा एन यू आणि मोठा एल आहे. तर हे सर्व टाकल्यानंतर, कॅप्चा टाकल्यानंतर, एनरोलमेंट नंबर टाकल्यानंतर सिम्पली सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा मित्रांनो लगेच एका दोन एक एक दोन सेकंदामध्येच आपणाला ते जे प्रमाणपत्र आहे त्या संबंधित नवसाक्षरांचं ते प्रमाणपत्र जे आहे, ते गुणपत्रक जे आहे ते डाउन इथे उपलब्ध होणार आहे. आणि मित्रांनो मोबाईलवरून हे आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर बघा वर आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे पूर्ण आणि वर बघा इथे एक प्रिंटचं ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. वर प्रिंटचं ऑप्शन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मोबाईलवरून आपण हे करतो मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर बघा हा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे असा. तर इथे काय करायचं आहे, वर तीन डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे सेव्ह पीडीएफचं ऑप्शन येणार आहे. तर बघा इथे तीन डॉटवर आपण क्लिक क्लिक केलं, सेव्ह पीडीएफचं ऑप्शन आलं, सेव्ह पीडीएफ आपण करून घेणार आहोत आणि हे आपल्या मोबाईलमध्ये पीडीएफ स्वरूपात सेव्ह होणार आहे. खाली बघा एक नाव असणार आहे, तर तिथे आपण त्या संबंधित नवसाक्षराचं नाव टाकून सेव्ह करून ठेवू शकतो. तर मी त्या संबंधित जे नवसाक्षर होते त्यांचं नाव टाकून याला सेव्ह करून घेतो इथे आणि बाजूला सेव्हचं बटन आहे यावर क्लिक करतो. तर अशा पद्धतीनं हे जे गुणपत्रक आहे नवसाक्षरांचं हे डाउनलोड मी करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो माझ्याकडे कुठलेही डॉक्युमेंट्स नसताना मी हे डाउनलोड करून घेतलेलं आहे. आपणाला या ट्रिकने अगदी सहजपणे ते जे गुणपत्रक आहे नवसाक्षरांचं ते डाउनलोड करता येणार आहे. जर आपला डाटा वगैरे सर्व जर सध्या उपलब्ध नसेल आणि जर उपलब्ध असेल तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर मित्रांनो, हे जे पोर्टल आहे याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथे जाऊन आपण त्यावर क्लिक केल्यानंतर सरळ या पोर्टलवर येणार आहे आणि आपले जे काही नवसाक्षर होते त्यांचे जे गुणपत्रक आहे, प्रमाणपत्र आहे ते डाउनलोड करून घेता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.